नागपूरच्या दैनिक तरुण भारतमध्ये sanskrit सुभाषितांची एक मालिका प्रसिद्ध झाली होती. त्याला उदंड असा प्रतिसादही मिळाला होता. याच मालिकेतील तिसरा भाग सुभाषित वैभव भाग 3 या नावानं Milind Rahatgaonkar मला जे जे भावते ते सर्व या यूट्यूब चॅनेलवरून प्रसारित होत आहे. चला ऐकू तर डॉक्टर हंसश्री मराठे यांच्या आवाजात सुभाषित वैभव या sanskrit सुभाषितांच्या मालिकेचा तिसरा भाग.
नमो परमात्मने, नमो गुरुभ्यः, नमः संस्कृताय, नमः सभाये. मुलांनो, मानवाचा विकास, प्रगती, समृद्धी आणि सफलता या सर्व बाबी नेहमीच तीन पातळीवर तपासल्या जातात: शरीर, मन आणि बुद्धी. सुभाषितकार सांगतात, शीतोष्णे चैव वायुश्च त्रयः शारीरजाः गुणाः तेषां गुणानां साम्यं यद् तद् आहुः स्वास्थ्यलक्षणम्. सत्वं रजस्तम इति मानसाः स्युस्त्रयो गुणाः तेषां गुणानां साम्यं यत् तदाहुः स्वास्थ्यलक्षणम्. अर्थात कफ, वात, पित्त हे नैसर्गिक तीन गुण शरीरात समान पातळीवर असणे म्हणजे शरीराची स्वस्थता किंवा निरोगीपणा. त्याचप्रमाणे सत्व, रज, तम हे तीन मनाचे गुण आहेत. या तीन गुणांचा समतोल म्हणजे मानसिक आरोग्य. शरीर आणि मन यांचे आधारच भिन्न आहेत, त्यामुळे त्यांच्या आरोग्याचा विचार करताना जे विचारबिंदू आपल्यासमोर येतील ते पण वेगवेगळेच असतील, हे ध्यानात ठेवूया. तेव्हा भेटूया पुढच्या गुरुवारी. जयतु संस्कृतम, जयतु भारतम.
सुभाषित वैभव या मालिकेचा हा तिसरा भाग आपल्याला आवडला असेल तर लाईकचं बटन दाबा, शेअरचं बटन दाबून हा व्हिडिओ आपल्या मित्रांना आणि नातेवाईकांना तसंच sanskrit प्रेमींना आणि संस्कृतच्या हितचिंतकांपर्यंत आपण पोहोचवावा ही सादर सप्रेम विनंती करतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.